हसारा तलावाजवळून वीस लाख रुपयांची हार्वेस्टर मशीन चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी एका आरोपीवर तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुमसर तालुक्यातील हसारा तलावाजवळ ठेवली असलेली हार्वेस्टर मशीन ऑपरेटरने चोरून नेल्याची घटना दिनांक अकरा जून रोजी सकाळी आठ वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. रामटेक येथील हार्वेस्टर एजंट श्रीरामकृष्ण परकांसू वय एकसष्ट वर्षे हे ठिकठिकाणी धान कापणीच्या ऑर्डर घेऊन ठेवत असतात. दरम्यान आरोपी हार्वेस्टर ऑपरेटर जलसिंग अत्री वय तीस वर्षे राहणार राजस्थान याने अकरा जून रोजी हार्वेस्टर चालक आणि एजंट यांची संमती न घेता ट्रेलर क्रमांक टी एस शून्य तीन यू बी शून्य सात बासष्ट यामध्ये हसारा तलावाजवळून हार्वेस्टर मशीन किंमत वीस लाख रुपयांची लोड करून चोरून नेली. या यावर श्रीरामकृष्ण परकांसू यांनी वारंवार आरोपी जलसिंग याला हार्वेस्टरबाबत विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीचे उत्तर दिल्याने फिर्यादी श्रीरामकृष्ण परकांसू यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सयाम हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक तेरा जून रोजी सायंकाळी साडेसहा वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.